2011मध्ये ऐरोली येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे काम सुरू झाले होते. त्याचे काम हे 2021मध्ये पूर्ण झाले. म्हणजेच 10 वर्ष डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे काम करून स्मारकाची दुर्दशा झाली आहे. या स्मारकाचे पहिल्या टप्प्याचे उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले होते, तर दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन हे डिसेंबर 2021मध्ये एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले होते. 10 वर्ष काम करूनही चारच पावसाळ्यामध्ये स्मारकाचे मार्बल खचले आहे. या कालावधीमध्ये नवी मुंबईमध्ये 4 आयुक्त, 2 आमदार आणि 2 महापौर होऊन गेले, पण डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक बनवण्यात ते अपयशी ठरले. त्यामुळे आता आंबेडकर अनुयायी हे खंत व्यक्त करीत आहेत. बाबासाहेब यांचे स्मारक बनवण्यात तब्बल 25 कोटी 82 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला होता, पण ते सर्व पैसे हे पाण्यात गेले आहेत. काम सुरू असताना दर्जेदार कामासाठी विलंब लागत आहे अशी कारणे दिली जात होती आणि चांगल्या दर्जाचे काम होत असल्याने लोकांनी समाधान व्यक्त केले होते. पण 4 वर्षांमध्येच स्मारकाची दुर्दशा झाली आहे. नवी मुंबईमधील ओळख म्हणून स्मारकाचे झालेल्या दुर्दशाबद्दल पालिका आयुक्तांनी स्मारक देखरेखीबाबत दुर्लक्ष न करता तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात यावे अशी मागणी आंबेडकर अनुयायांनी केली आहे. Bureau report, Airoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.